एन आय ए केंद्रीय संस्था आणि दहशतवाद विरोधी पथक महाराष्ट्र राज्य यांनी आज सकाळी तीन वाजता जालना शहरात कारवाई करत काश्मीर स्थित दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या आरोपावरून संशयित तरुण नदीम समद सौदागर याला ताब्यात घेतलंय. जालना शहरातील गांधीनगर भागात त्याच्या राहत्या घरात सुमारे साडेआठ तास चौकशी केल्यानंतर त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
दहशतवाद विरोधी पथक महाराष्ट्र राज्य आणि एन आय ए केंद्रीय संस्थेने आज भल्या पहाटे तीन वाजता जालना शहरातील गांधीनगर परिसरात एका घरावर छापेमारी केली. या छापेमारीत काश्मीर स्थित दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या आरोपावरून येथील तरुण अब्दुल नदीम अब्दुल समद सौदागर याची सकाळी तीन ते दुपारी साडे अकरा अशी साडेआठ तास कसून चौकशी केली. त्यानंतर दहशतवादी विरोधी पथक आणि एन आय एच्या अधिकाऱ्यांनी त्याला ताब्यात घेऊन पोलिसांच्या कारमधून घेऊन गेलेत. यावेळी सदर बाजार पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांचा सशस्त्र बंदोबस्त चौकशी दरम्यान या घरासमोर देण्यात आला होता. या प्रकरणात आता दहशतवादी विरोधी पथक आणि एन आयचे अधिकारी पुढील कारवाई करत असल्याची माहिती पोलिसांनी अधिकृत सूत्रांनी दिली आहे.
दहशतवाद विरोधी कारवाईचे धागेदोरे आता जालन्यापर्यंत आढळू लागले आहेत. दहशतवाद विरोधी पथक महाराष्ट्र राज्य आणि एन आय एच्या अधिकाऱ्यांनी संयुक्त कारवाई करत जालन्यात आज भल्या पहाटे तीन वाजता एका तरुणाच्या घरावर छापेमारी केली आहे. या तरुणाला सध्या ताब्यात घेऊन त्याच्याच घरामध्ये सकाळी तीन वाजल्यापासून या तरुणाची चौकशी सुरू आहे. आपण पाहू शकता समोर जो पोलीस बंदोबस्त देण्यात आलेला आहे, ही जालना येथील पोलीस अधिकारी आहेत. यात सदर बाजार पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांचा समावेश आहे. मात्र घरामध्ये जे घर दिसतंय पोलिसांच्या समोरचं, याच घरात नदीम समद सौदागर या तरुणाला एन आय एच्या अधिकाऱ्यांनी आणि दहशतवाद विरोधी पथकाच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलंय आणि आज सकाळी तीन वाजल्यापासून या तरुणाची अगदी चोखपणे चौकशी सुरू असल्याचं समोर आलंय. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त देण्यात आलाय आणि सशस्त्र पोलीस देखील तैनात करण्यात आले आहेत. जैश ए मोहम्मद या संघटनेशी संबंध असल्याचा आरोप या तरुणावर करण्यात येतोय आणि याच तरुणाला सकाळी तीन वाजता दहशतवाद विरोधी पथक आणि एन आय एच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलंय. सकाळी तीन वाजल्यापासून आता साडे अकरा वाजलेत, कसून चौकशी या तरुणाची सुरू आहे. जैश ए मोहम्मद या दहशतवाद दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याचा आरोप या तरुणावर ठेवण्यात येतोय. मात्र या प्रकरणात अद्यापही एन आय एच्या अधिकाऱ्यांनी आणि दहशतवाद विरोधी पथकांनी कोणतीही अधिकृत माहिती दिली नाही. मात्र सूत्रांच्या हवाल्यानुसार सकाळी तीन वाजल्यानुसार ही कारवाई सुरू असल्याचं समोर येतंय. कॅमेरामॅन सुनील खरासह Sahil Patil, M C N news, Jalna.